पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ब्राझीलमध्ये दाखल. G20 शिखर परिषदेत होणार सहभागी. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार तोफा आज थंडावणार. येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार. सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. महाराष्ट्रातली निवडणूक म्हणजे विचारधारांमधली लढाई असून जनतेच्या हितरक्षणासाठी महाविकास आघाडी उभी असल्याचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं प्रतिपादन. आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळवून देणार असल्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची बीड इथं ग्वाही. रशियाविरोधात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा वापर करण्याची अमेरिकेची युक्रेनला परवानगी. युक्रेनच्या पॉवर ग्रीडवर रशियाचा मोठा हल्ला. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. नमस्कार, एकच्या.